गजऱ्यामध्ये गजरा बाई ग फुलांचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई ग फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. हळद वाहिल बाई मी कुंकू वाहिल, हळद वाहिल बाई मी कुंकू वाहिल, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईल. गजऱ्यावर गजरा बाई ग फुलांचा गजरा, गजऱ्यावर गजरा बाई ग फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. बेल मी वाहिल बाई ग फुलं मी वाहिल, बेल मी वाहिल बाई ग फुलं मी वाहिल, माझ्या अंबिका मातेला बाई मी जाऊन येईल. गजऱ्यावर गजरा बाई ग फुलांचा गजरा, गजऱ्यावर गजरा बाई ग फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. ओटी मी भरीन बाई मी नारळ फोडीन, ओटी मी भरीन बाई मी नारळ फोडीन, माझ्या अंबिका मातेला बाई मी जाऊन येईन. गजऱ्यावर गजरा बाई ग फुलांचा गजरा, गजऱ्यावर गजरा बाई ग फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा.